ज्या पोलिसांनी चांगली कारवाई केली त्या पोलिसांना आपण 25 लाखाचं बक्षीस दिलं आहे. पण त्याचवेळी पोलिसांना हे देखील सांगितलं आहे की ड्रग्सच्या संदर्भात झिरो टॉलरन्स आहे. कुठल्याही पोलिसाचा ड्रग्सच्या प्रकरणामध्ये संबंध दिसला तर आर्टिकल 311च्या खाली त्यांना बडतर्फच केलं जाईल, दुसरी कुठलीही शिक्षा नाही. हा निर्णय आपण केला आहे. पोलिसांना तुम्ही चांगलं काम करा, तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे पुरस्कार देऊ, पण कोणाचं इन्व्हॉल्वमेंट, कारण खरं म्हणजे आपले पोलीस चांगले आहेत, ते चांगलं काम करतात, पण तरी देखील मी पोलिसांनाही सांगू इच्छितो की उद्याच्या काळात याची वाढ झाल्यानंतर केवळ श्रीमंताची पोरं त्याच्या आहारी जातील असं नाही आहे. तुमची, माझी आणि पोलिसांची पोरं देखील त्याच्या आहारी जाऊ शकतात, अनेक वेळा जातात. त्यामुळे अशा गुन्ह्यांना जर कोणी संरक्षण देत असेल तर तो स्वतःच्या पुढच्या पिढींना देखील त्या ठिकाणी अडचणीमध्ये टाकतोय, त्यांचाही नाश करण्याची बीजारोपण तो स्वतः करतोय. आणि म्हणून या संदर्भात
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.